सर्व सकल मराठा समाज बांधवांना सस्नेह जय जिजाऊ. मित्रांनो, येणाऱ्या बारा तारखेला सकल मराठ्यांचा दसरा मेळावा आपण नारायणगड बीड या ठिकाणी घेत आहोत. आदरणीय जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये तो दसरा मेळावा मोठ्या प्रमाणात होणार आहे. मराठ्यांचा कधी नव्हे ते हा पहिला मेळावा हा होणार आहे. तो सर्वांना विनंती आहे की तो मराठाचा मेळावा आहे असा आपल्या सर्वांना करून दाखवायचा आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्या दिवशी आपण सगळ्यांनी सकाळी आपापल्या घरच्या भाकरी घेऊन जाण्या येण्याची व्यवस्था करून जायचं आहे. स- दुपारी ठीक अकरा वाजता मेळाव्याच्या ठिकाणी त्याच्या अगोदर आपल्याला पोहोचायचे आहे, अशी व्यवस्था स्वतः करायची आहे. त्याचबरोबर सकल मराठा समाज बांधव निलंगा आपले सर्व बांधव जे नियोजन करते आहेत त्यांनी एक नियोजनामध्ये सूचना अशी केलेली आहे की प्रत्येक गावाला एक गाडी आपल्याला पेट्रोल डिझेल टाकण्यासाठी देण्यात येणार आहे. अशी व्यवस्था सध्या सकल मराठा समाज बांधवाकडून केली जात आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की ज्या ज्या गावाची एक एक गाडी येणार आहे त्यांनी सकल मराठा समाज बांधव कार्यालय निलंगा या ठिकाणी त्याची नोंद करणं आवश्यक आहे. आपण लवकरात लवकर ही नोंद करावी आणि जे जे लोक सोबत येणार आहेत त्या सगळ्यांची व्यवस्था होईल. या व्यतिरिक्त जर आणखीनही आपल्या गावातील काही गाड्या काढत असाल तर ती स्वखर्चाने आपापल्या गावातील देणगीदाराकडून ती देणगी गोळा करावी आणि पुन्हा दुसऱ्या गाड्या कराव्यात. साधारणतः आपल्या निलंगा तालुक्यातून किमान आपल्याकडून दोनशे ते तीनशे गाड्या आपल्याला अपेक्षित आहेत. सर्वांना विनंती आहे, सकल मराठा समाज बांधवातील काही जे दानशूर लोक आहेत त्या दानशूर बांधवांनी आपल्याला केलेल्या मदतीतून प्रत्येक गावाला एक गाडी द्यायची मात्र निश्चित झालेली आहे. अशी सूचना आदरणीय जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा सकल मराठ्यांचा एकमेव मेळावा ही पुन्हा एकदा शक्ती दाखवण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र यायचं आहे. आपण सगळे एकत्र याल आणि तो मेळावा महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर जगात सगळ्यात मोठा व्हावा ही सकल मराठ्यांची अपेक्षा आहे. जय जिजाऊ,
जय शिवराय.